Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
ठिकाणी खरं तर पठार भागाला एक मोठी संधी आणि पठार भागाबरोबर केलेला न्याय खरं तर या शिवसेनेने आहे, दराडे साहेबांनी, श्रीकांत शिंदे साहेबांनी आहे. आत्ताच्या ठिकाणी वक्त्यांनी सांगितलं, आमचे मेवणे सन्माननीय हांडे साहेबांनी सांगितलं, पाण्याचे प्रश्न सांगितले, मुळेवाले मुळेच्या पाण्यासाठी लढतात, आढळेवाले आढळेच्या पाण्यासाठी लढतात, प्रवरेवाले प्रवरेच्या पाण्यासाठी लढतात आणि पठारावाले त्यांच्यासाठी लढतात. बोलायला थोडंसं वाईट वाटतं की खरं तर पठारावर कायमच अन्याय करत आलेले या सर्व राजकीय किंवा इतर काही ज्या घटक आहेत त्यांनी खरं तर पठारावर आतापर्यंत अन्यायच केला. हांडे साहेबांनी अजूनही सांगितलं की या ठिकाणी समाजकारणाने राजकारण करत असताना जिल्ह्यापर्यंत आपली ओळख नेणारे सन्माननीय आणि आदरणीय स्वर्गवासी भाऊसाहेबजी हांडे साहेब यांच्या वतीनं, यांच्या माध्यमातून आपल्याला खरं तर एक चेहरा लाभला आणि त्यानंतर एवढ्या प्रदीर्घ काळानंतर, प्रदीर्घ काळाच्या प्रतीक्षेनंतर या ठिकाणी सुभाषरावांना या ठिकाणी तालुक्याच्या पातळीवर काम करण्याची संधी या ठिकाणी मिळाली आणि ही संधी माझ्या हिशोबाने सुभाषराव आणि आमचा परिचय फार दिवसापासूनचा आहे, फार वर्षापासूनचा आहे. ही योग्य संधी आम्हाला मिळालेली आहे असं आम्हाला 100% वाटतं, कारण कुठल्याही प्रकारचं राजकारणातून अर्थकारण करण्याचा त्यांचा कधीही मानस नसतो. एक हरहुन्नरी, अतिशय स्पष्ट बोलणारा आणि डॅशिंग नेता आहे. कुठल्याही प्रकारचं गोड बंगाल करून बोलणं त्यांना जमत नाही. सुभाषरावांचा स्वभाव हा अतिशय स्पष्ट वक्ता आहे. कुठल्याही प्रकारची कामं असतील, कुठल्याही प्रकारचे गावाचे कारभार असेल तो हाकत असताना कुठल्याही प्रकारचं लेचपेचं काम त्यांना कधी जमलं नाही, हे माझ्या स्वतःच मी बघितलेलं आहे. मी स्वतः एक व्यावसायिक असलेल्या अनुभवाने मी सांगतो, सुभाषरावांच्या ब्राह्मणवाडा गावामध्ये या ठिकाणी काही कामं मी स्वतः केलेली आहे. ही कामं करत असताना त्यांचा मला अनुभव आहे की सुभाषरावांना काम अतिशय परफेक्ट पाहिजे.
लेचपेचं काम नाही, कुठलंही खालच्या टेबला खालूनचं काम नाही, कुठलंही एकदम सडेतोड काम असं या ठिकाणी या कार्यकर्त्याचं होतं. आणि या कार्यकर्त्याला खरं तर या पक्षाने एवढी मोठी संधी दिलेली आहे, आम्हाला त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. सुभाषरावांचा फोन आला, सुभाषराव म्हटले भगवान आपल्याला असं असं पद घ्या मिळतंय, असं अशा पदाचं आपल्याला, म्हटलं सुभाषराव 100% घ्या. सुभाषरावांचं त्यापुढचं वाक्य असं होतं, आपल्याला कुठल्याही पक्षाकडून अपेक्षा नाही, आपल्या लोकांची कामं झाली पाहिजे, आपल्या विभागाची कामं झाली पाहिजे, आपल्या समाजाची कामं झाली पाहिजे, त्यासाठी आपण पाहिजे तेवढं काम करू, पाहिजे तेवढं या ठिकाणी या समाजामध्ये आपण या पक्षाचं काम करू. हे वाक्य ज्यावेळेस सुभाषरावांनी सांगितलं त्यावेळेस मला मनापासून आनंद झाला. खरं तर कोविड सारखा फार मोठा संकट या ठिकाणी ज्यावेळेस आपल्या या संपूर्ण देशावर, या राज्यावर किंवा या संपूर्ण जगावरती आलं होतं, तर त्या प्रसंगामध्ये, त्या संकटाच्या काळामध्ये खरोखर जर ब्राह्मणवाडा जे PSC centre आहे किंवा ह्या भागाचं, आपल्या ब्राह्मणवाडा भागातील सर्व जेवढी गावं वाड्या सर्व आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी बघितलं असेल की या PSC centre मध्ये जेवढी सेवा, या PSC सेंटरमध्ये जेवढी आपल्या लोकांना ज्या ज्या सोयी उपलब्ध करून दिल्या, मला वाटत नाही की अकोला तालुक्यामध्ये असं एखादं PSC centre असेल की त्यांनी एवढी लोकांची सेवा आणि एवढ्या लोकांना मदत केली असेल. या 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 ठिकाणी आलेल्या पेशंटच्या जेवणापासून, त्यांच्या राहण्यापासून, जाण्या येण्यापासून प्रत्येक गोष्टीची खबरदारी खरं तर या ब्राह्मणवाडा गावच्या वतीनं सुभाषरावांनी या ठिकाणी घेतली. आणि त्या दिवशी या गावाला सुद्धा कळलं असेल की संकटामध्ये खंबीरपणे खरं तर या समाजामध्ये जर कोणी उभा राहू शकते ते सुभाषराव आहेत. आणि त्या अनुषंगाने सुभाषरावांनी खरं तर या तालुक्यालाच नव्हे, या ब्राह्मणवाडा गणाला नव्हे तर या तालुक्याला देखील दाखवून दिलं की या ठिकाणी सच्चाईने काम करणारा कार्यकर्ता ज्यावेळेस उभा राहतो त्यावेळेस तो इतिहास घडवतो. आणि आपल्या तालुक्यातही खरं तर या PSC सेंटरचा या ठिकाणी गवगवा झाला, बातम्या झाल्या. आणि खरं तर आमच्या सर्वांच्या हिशोबाने कोणाला काही कोविड काय पुरस्कार भेटले असतील, खरं तर या गणाच्या अकोले तालुक्याच्या वतीने खरं तर सगळ्यात मोठा संघर्ष योद्धा असेल, कोविड योद्धा असेल तर सुभाषराव आणि त्यांची टीम आपण सर्वजण या ठिकाणी बघितलेला आहे. अशा या हरहुन्नरी आणि स्पष्टवक्त्या कार्यकर्त्याला, सच्च्या कार्यकर्त्याला आज एवढं मोठं पद देऊन या पक्षाने खरं तर या ठिकाणी आपल्याबरोबर न्याय केलेला आहे. आणि हा न्याय आपण या ठिकाणी सार्थकी उतरवण्याचं काम देखील करू. यापूर्वी आमच्या वक्त्यांनी देखील या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रामध्ये गाजत असलेली बुलंद तोफ आमच्या बेलापूर गावचं भूषण जे आहे ते भाऊसाहेबजी यांनी सुद्धा त्या ठिकाणी सुभाषरावांबद्दल भरपूर सांगितलं. त्यांच्या विषयी ज्या काही गोष्टी जिल्हा परिषदपर्यंतच्या किंवा इतर काही जिल्ह्यापर्यंत ज्या सांगितल्या त्या सर्व गोष्टीमध्ये आपण सर्वजण तन मन धनाने त्यांच्याबरोबर 100% असू अशी मी ग्वाही माझ्या बेलापूर गावच्या ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने, माजी पंचायत समिती सदस्य दत्तात्रयजी महाले, महेंद्र शेठ पापाळे चाचुकडे ग्रामपंचायत, त्याचप्रमाणे संजयजी कोकाटे असतील, बाळासाहेबजी महाले असतील, माऊली ट्रेडर्स, त्याचप्रमाणे शिवविख्याती गणेशजी फापाळे असतील, लक्ष्मी कंस्ट्रक्शनचे मालक सन्माननीय अशोकजी अल्लाट असतील, रवीजी जगताप असतील, या सर्वच माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं सुभाषरावांना या जी संधी मिळाली आहे त्यासाठी मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, ग्रामपंचायत बेलापूरच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो. आणि आपली अशीच प्रगती यापेक्षाही फार मोठ्या प्रमाणामध्ये या राजकीय क्षेत्रामध्ये आपली उंची वाढो. आम्ही सर्वजण खंबीरपणे आपल्या पाठीमागे आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.